नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
विश्वा व जानू करणार आता पळून जाऊन लग्न, तर सईसोबतचा आता विश्वा साखरपुडा मोडणार. तर जयंतला समजणार की त्याची जानू जिवंत आहे. तर दुसरीकडे भावना ही सिद्धूसोबत जाण्यासाठी पूर्णपणे नकार देणार. तर चला जाणून घेऊया संपूर्ण पुढचे अपडेट, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आपल्या बिचाऱ्या विश्वाचा साखरपुडा सईसोबत होत असतो, त्याच्यामुळे सई तर खूप खुश असते, पण विश्वा फक्त चेहऱ्यावरती सगळ्यांना असं दाखवत असतो की त्याला देखील आनंद होतोय, पण मुळात विश्वा किती दुःखी असतो तुम्हाला माहीतच आहे. आणि तुम्ही पाहिलंच असेल की विश्वा आणि जानू दोघंजण देखील एकाच रूममध्ये अडकतात, त्याच्यामुळे त्यांना सोडवण्यासाठी त्या ठिकाणी जयंत कानिटकर स्वतः जातो. पण त्यावेळेस मात्र जानू देखील विश्वाला अशा प्रकारे सांगत असते की म्हणत असते की तू शांत हो, एवढा गडबड आणि कालवा आणि गोंधळ करून काहीच होणार नाही. त्यावेळेस मात्र विश्वा देखील काहीच ऐकून घेत नसतो तिचं, कारण की विश्वाला मुळात माहीतच नसते की ती समोरची व्यक्ती आहे कोण, कारण की त्याला फक्त तिचं नाव तनू आहे एवढंच माहीत होतं. पण आता ज्यावेळेस मात्र आपली जानू त्याला पहिल्यासारखं ट्रीट करायला सुरुवात करते, म्हणजेच त्याला पहिल्यासारखं सगळं काही लिहून सांगत असते की तू आता शांत हो म्हणून. तर दुसरीकडे ह्या जयंत कानिटकरला पूर्णपणे डाऊट असतो की विश्वा ह्या खोलीमध्ये बंद आहे, म्हणजेच ती मुलगी आणि विश्वा तर नसेल ना आतमध्ये, कारण की जयंतला अगोदरपासूनच आपल्या विश्वावरती डाऊट येत असतो, कारण की बाहेर सगळेजण एंगेजमेंट थांबली याच्यामुळे सगळे चिंतेत असतात. तर सई सगळीकडे विश्वाला शोधत असते, तर विश्वाला त्या रूममध्ये बंद केलेलं असतं. तर आता काही जरी झालं तरी जयंत म्हणतो की मला विश्वाला बाहेर काढलं पाहिजे आणि विश्वासोबत ती मुलगी कोण आहे हे मला पाहिलंच पाहिजे. त्यासाठी जयंत कानिटकर चक्क ते कुलूप तोडायची सुरुवात करतो. पण दुसरीकडे सगळीकडे विश्वाचे बाबा खूप जबरदस्त चिडतात, कारण की म्हणतात की हा एक नेमका योग्य वेळेवरती कुठे गेला, कारण की ही वेळ किती महत्त्वाची आहे, त्याला थोडी देखील अक्कल कशी काय नाही. त्यावेळेस मात्र सई म्हणते की काका तुम्ही जास्त पॅनिक होऊ नका, शांत बसा, येईल विश्वा लगेच. तर बिचारा विश्वा इकडे आता जानूला आपल्या जानूच्या सगळ्या काही कथा सांगत असतो, कारण की त्याला वाटत असतं की ती तनू आहे आणि तो सगळं काही क्षण घडलेले जे काही पाठीमागे आपल्या जानूसोबत होते विश्वाचे, हे सगळं काही तो आपल्या तनूला सांगत असतो. आणि ती सगळे काय ऐकून तिच्या देखील डोळ्यात पाणी येत असतं आणि बिचारा आपल्या विश्वाच्या देखील डोळ्यात पाणी येत असतं. तर दुसरीकडे विश्वाचे बाबा म्हणत असतात की लवकरात लवकर त्याला बोलून आणा, नाहीतर मलाच काहीतरी करावं लागेल. त्यावेळेस मात्र विश्वाची आई देखील सगळीकडे विश्वाला शोधण्यासाठी जाते. त्यावेळेस मात्र जयंत कानिटकर ते कुलूप तोडत असतात आणि त्याच वेळेस मात्र विश्वाची आई देखील जाते आणि म्हणते की अरे विश्वा एवढा वेळ इथं लावतात का, चल लवकर, सगळी लोकं खोळंबल्यात तिथं लवकर चल, सईची आणि तुझ्या आता अंगठी घालायची वेळ झाली, एंगेजमेंटचा कार्यक्रमाची सुरुवात आहे. तर आता सगळेजण त्या ठिकाणी स्टेजवरती जमलेले असतात. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की आपल्या विश्वाने भावनाला सांगितलेलं असतं की भावनाताई माझे एंगेजमेंट होईपर्यंत तुम्ही कुठे देखील जायचं नाही. आणि सिद्धू देखील त्याच ठिकाणी आलेला असतो, त्याच्यामुळे भावनाला वाटत असतं की सिद्धिराजची आणि माझी जर भेट झाली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की आरती वहिनी तिला सगळं काही सत्य माहीत झालेलं असतं की सिद्धूने देखील सगळं सत्य सांगितलेलं असतं आरती वहिनीला, पण ती आरती वहिनी अजिबात देखील सिद्धूला सांगत नाही की ती भावना इथेच आहे म्हणून. बिचारा सिद्धू रडत असतो, भावनावरती किती प्रेम असतं तुम्ही पाहिलंच.
जीवापाड सिद्धूचं भावनावरती प्रेम असतं, पण ही भावना पुढे काय करते हे ऐकल्याच्या नंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल आणि डोक्यामध्ये तुम्हाला प्रचंड राग येईल. पण त्याच्या अगोदर मित्रांनो तुम्ही पाहिलंच की हा जयंत कानितकरला वाटत असतं की ती मुलगी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसेल, ती माझी जानू तर नसेल ना, कारण की हा विश्वा आणि सई माझ्यासोबत खूप मोठा गेम खेळत आहेत, त्याच्यामुळे मला काही जरी केलं तरी ह्या विश्वाचा पर्दाफाश केलाच पाहिजे आणि मला माझ्या जानूला शोधून काढलंच पाहिजे. तर दुसरीकडे आता विश्वाच्या साखरपुड्याची सगळी काही जोरदार तयारी झालेली असते आणि त्याच वेळेस मात्र आता विश्वाला फायनली सईसोबत एंगेजमेंट करायची असते. तर विश्वाचे बाबा चिंतेत याच गोष्टीच्या असतात की ते म्हणतात की मी तर विश्वाला अगोदरच विचारलेलं होतं की तुला लव्ह मॅरेजला मी कधी देखील परवानगी देणार नाही, पण तुझं आता आम्ही सईसोबत लग्न ठरवलं आहे तर ते लग्न करण्यासाठी तू तयार देखील आहेस, त्याच्यामुळे आता तू देखील पुढे तुझ्या आयुष्यामध्ये काय काय करायचं कसं करायचं सगळं काही विश्वाच्या बाबांनी सांगितलेलं असतं. कारण की एका बापाची जबाबदारी इथपर्यंतच नसते, तर तुम्हाला माहितीच आहे की मुलाच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपला बाप मुलावरती प्रेम करतच असतो. तर आता विश्वा देखील सईसोबत लग्न करायला तयार झाला होता, सगळं काही त्याच्या आयुष्यामध्ये देखील सगळं चांगलंच होणार होतं. तर मित्रांनो आता पुढे भयानक गोष्ट अशी घडते, ती ऐकल्याच्या नंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. तर दुसरीकडे आता बिचारी रेणुका एवढी रडत असते की तिला कळत नसतं की माझा सिद्धू गेलाय कुठे, राहतोय कुठे, तोच लापता आहे, त्याच्यामुळे रेणुका खूप टेन्शनमध्ये असते. तर दुसरीकडे ही म्हातारी आजी म्हणत असते की अगं रेणुका रडून काय होणार नाही, त्या अवलक्षणेमुळे आपल्या सिद्धूवरती काय वेळ आली तू बघते ना, बिचारा सिद्धू जेलच्या बाहेर आलाय तरी देखील सगळीकडे भरकटत तिला शोधतोय, कारण की तिच्यासोबत जर लग्न लावून दिलं नसतं ना अगोदर तर ही वेळ आलीच नसती. तर त्यावेळेस तुम्हाला माहितीच आहे की संपतने आणि रेणुकाने सगळा काही गेम करून आपल्या बिचाऱ्या भावनावरती ही वेळ आणलेली असते आणि त्याच्यामुळेच आपल्या सिद्धूमध्ये आणि भावनामध्ये एवढी मोठी ताटातूट चाललेली असते. पण आता किती काय झालं तरी सिद्धूने ठरवलेलं असतं की भावना जगाच्या पाठीवरती कुठे जरी गेली ना तरी मी तिला शोधून काढणारच. तर बिचारा सिद्धू देखील त्याच साखरपुड्यामध्ये असतो, पण एवढा खुश नसतो. तुम्हाला माहितीच आहे की त्याला असं वाटत असतं की काही जरी झालं तरी माझ्या आणि भावनाची भेट व्हावी. तर बिचाऱ्या आरती वहिनीला वाटत असतं की भावनाने सगळं सत्य सिद्धूला सांगावं आणि सिद्धिराज देखील भावनाला माफ करतील आणि सगळं काय त्यांचं आयुष्य पुन्हा नव्याने सुरुवात होईल. तर भावनाला भीती असते की मी जर सिद्धिराजला सगळं काही सत्य सांगितलं तर खूप मोठा पुढे प्रॉब्लेम होईल आणि सिद्धिराजच्या घरचे माझ्या घरच्यांना देखील नीट सुखाने जगून देणार नाहीत आणि सिद्धिराजला जे जेलमधून काढले त्यांना परत त्या जेलमध्ये टाकायला देखील मागे पुढे ही आजी पाहणार नाही. त्याच्यामुळे भावना म्हणते की मी सिद्धिराजपासून जेवढं लांब राहील तेवढी मी देखील सुखी राहील आणि सिद्धिराज देखील त्यांच्या आयुष्यात सुखी राहतील, कारण की खूप मोठा प्रॉब्लेम होईल जर मी परत असं काय करायला गेले तर. तर त्याच्यामुळे आता भावना ठरवते की आपण सिद्धिराजला भेटायचंच नाही. तर आता विश्वाच्या एंगेजमेंटची पूर्णपणे तयारी झालेली असते, अंगठी बिंगटी घालायचा कार्यक्रम सुरू होणारच असतो. तर तेवढ्यात त्या ठिकाणी मात्र सई काय म्हणते की तनू तू आमच्यासाठी एक काम कर ना, माझ्या आणि विश्वाच्या एंगेजमेंटच्या कार्यक्रमावरती तू एक सुंदरसं गाणं गाणं, माझी एक शेवटची इच्छा आहे, एवढी तरी तू पूर्ण करशीलच. तर आता हे सगळं सांगितल्यामुळे तनूला अगोदरच खूप मोठा धक्का बसलेला असतो की त्याला माहीत असतं की जर विश्वाला सगळं सत्य समजलं आणि सोबतच जयंत कानितकर देखील त्याच एंगेजमेंटमध्ये आलेत तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तर त्यावेळेस मात्र आता सगळ्यांची इच्छा असते की आता तनूने देखील ते गाणं गायलंच पाहिजे. तर त्यावेळेस मात्र विश्वास स्वतः जातो आणि म्हणतो की तनूची आणि माझी अशी दोघांची देखील इच्छा आहे की तुम्ही आमच्या एंगेजमेंटच्या गिफ्टसाठी कमीत कमी आमच्यासाठी एक गाणं तरी गावं. तर आता एंगेजमेंट होणारच असते, पण त्याच्या अगोदर आपली तनू ते गाणं गाण्यासाठी स्टेजवरती जाते, म्हणजेच आपली जानू. आणि त्यावेळेस मात्र ती असं काय गाणं गाते त्याच्यामुळे विश्वाच्या पायाखालची जमीन सरकते आणि विश्वाच्या डोळ्यात पाणी यायला सुरुवात होती.
विश्वाला कळत नाही की नेमकं आता मी बोलू काय, कारण की विश्वाला तो आवाज सारखा त्याच्या कानामध्ये आणि त्याच्या हृदयात धडधड करत असतो, कारण की त्याला माहीत असतं की हा आवाज तर माझ्या जानूचा आहे आणि जानू जिवंत आहे, त्याला त्या क्षणाला कळतं. तर दुसरीकडे हा जयंत कानिटकर त्या मुलीला शोधायच्या नादामध्ये त्याच एंगेजमेंटच्या मंदिरातून फार बाहेर पडलेला असतो, कारण की त्याला वाटत असतं की ती मुलगी इकडेच बाहेर कुठेतरी असेल, कारण की ह्या विश्वाने तिला कुठेतरी गायब केलं असावं. तर त्याच्यामुळे तो सगळीकडे तिला शोधत असतो. तर विश्वाला आता विश्वासच बसत नाही की हा आवाज माझ्या जानूचा कसा असू शकतो. आणि तुम्ही पाहिलंच की आपली तनू देखील तोंडावरती पदर घेऊन हे सगळं कार्यक्रम आणि गाणी देखील गात असते. पण त्यावेळेस मात्र आता विश्वाला राहत नाही. विश्वा म्हणतो की काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे विश्वा स्वतः आता स्टेजवरती चढतो आणि तिचा तो पदर बाजूला करतो आणि जे काय बघतो ते त्याच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की त्याला कळतं की त्याची जानू जिवंत आहे. त्यावेळेस मात्र विश्वा ठरवतो की आता काही जरी झालं तरी मी लग्न करेल तर फक्त आणि फक्त माझ्या जानूसोबतच, कारण की आता त्या एंगेजमेंटच्या कार्यक्रमामध्ये मंदिरात एवढी भयानक गोष्ट घडल्यामुळे सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. कारण की आता विश्वा ठरवतो की काही जरी झालं तरी मी मात्र जानूसोबतच लग्न करणार आणि ती सोबत तर बिचाऱ्याची एंगेजमेंट होणारच असते, पण आता ती काही कारणास्तव होणार नाही आहे, कारण की मंदिरात एवढा मोठं भयानक गोष्ट घडते, त्याच्यामुळे आता विश्वाला कळत नाही की काय करावं. विश्वा डायरेक्ट जानूला ज्या क्षणी पाहतो त्या क्षणी रडायला लागतो डायरेक्ट स्टेजवरती. आणि हे सगळं पाहून विश्वाच्या बाबांना आणि सोबतच तुम्हाला माहीतच आहे की आपल्या ललिताला एवढा भयानक धक्का बसतो की त्यांना कळत नाही की विश्वा अचानक तनूसमोर का रडतोय आणि असं अचानक काय घडलं. तर त्यावेळेस मात्र आता जयंत कानिटकरला देखील त्याच गाण्याचा आवाज येतो आणि जयंत कानिटकर देखील आता मंदिराच्या पायऱ्या चढत फास्टमध्ये पळत येत असतो, कारण की त्याला कळतं की हा आवाज तर माझ्या बायकोचा आहे, माझ्या जानूचा आहे. त्यासाठी आता जयंत कानिटकर देखील तिथं येऊन जानूला भेटायसाठी येत असतो, तर तोपर्यंत विश्वा जानूला भेटलेला असतो. त्यावेळेस मात्र आता विश्वा ठरवतो की हे एंगेजमेंट करायची नाही आहे. त्यावेळेस मात्र विश्वाच्या बाबांना एवढा राग येतो की प्रचंड आणि भयानक राग येतो. त्यावेळेस मात्र आपली सई स्वतः स्टेजवरती जाते आणि विश्वाच्या बाबांना म्हणते की काका मला तुमच्यासोबत बोलायचं आहे, कारण की तुम्हाला हे सगळं आवडणार नाही, पण आता विश्वाच्या भल्यासाठी आपल्याला हे करावंच लागणार आहे. तर मित्रांनो पुढे आता विश्वा आणि जानू ठरवतात की आपण लग्न करूया. पण मित्रांनो किती मोठे प्रसंग येतील राव, कारण की तुम्हाला माहीतच आहे की एकीकडे बिचाऱ्या सईने आतापर्यंत विश्वावरती प्रचंड प्रेम केला आणि तिची एकच इच्छा होती की माझं विश्वासोबत लग्न व्हावं. पण आता तिला ज्या क्षणाला कळेल की विश्वाची जानू जिवंत आहे आणि ती पण याच लग्नामध्ये आहे आणि त्याच्यामुळे आता विश्वाला जर हे लग्न करायचंच नसेल एंगेजमेंट तर काय होईल, कारण की विश्वाच्या प्रेमाच्या खातीर म्हणजेच विश्वाला आनंदी ठेवण्यासाठी सई आता स्वतःचा जर सईने त्याग केला तर किती मोठा भयंकर असा सईवरती आपल्या अन्याय घडेल. तर दुसरीकडे जर जयंतला समजलं की त्याची जानू जिवंत आहे तर त्यावेळेस मात्र जयंत हा विश्वासोबत जानूचं कधीच लग्न होऊन देणार नाही. पण आता विश्वा आणि जानू दोघेजण देखील तर खूप खुश असतात, पण आपल्या जानूला देखील आवडणार नाही की विश्वाने सईसोबतचं सोडून तिच्यासोबत लग्न करणं. त्याच्यामुळे बिचाऱ्या विश्वाला तर वाटेल की मला सईसोबत नाही, मला जानूसोबतच लग्न करायचं. तर तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो पुढे ही भावना आपल्या सिद्धूसोबत एवढी भयानक गोष्ट करते, कारण की सिद्धूच्या आणि भावनाची देखील भेट होती.
त्यावेळेस मात्र भावना सिद्धूला म्हणते की तुमची हिंमत कसं काय झाली मला भेटण्याची? सिद्धराज गाडे पाटील तुमचा आणि माझा काहीच संबंध नाही. कारण की ह्या भावनाने सिद्धूला एवढ्या ॲटिट्यूडमध्ये हे सगळं बोलते की ते तुम्ही पाहिल्याच्यानंतर तुम्हाला देखील प्रचंड राग येईल. तर हे सगळं मी तुम्हाला पुढच्या नवीन अपडेटमध्ये सांगतो. तोपर्यंत ह्या गोष्टीवरती तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला काय वाटतं, विश्वाने आणि आपल्या जानूने पळून जाऊन लग्न केलं पाहिजे का नाही, का विश्वाने सईसोबत लग्न केलं पाहिजे, हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जयंतची आणि जानूची जर समोरासमोर भेट झाली तर काय घडेल हे देखील तुम्ही कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.